लाईव्हमध्ये आपण पाहणार आहे की आपलं करिअर आणि आपली प्रायोरिटी ही काय असली पाहिजे, डिस्कशन करणार आहोत. आपलं करिअर ही सर्वोत्तम आणि सर्वोच्च प्रायोरिटी असली पाहिजे, हा आपला आजचा मुद्दा आहे. त्यामुळं काय होतं, जेव्हा आपण एका टिपिकल एज्युकेशनल मेथडमधून, अकॅडमिक्सच्या प्रोसेसमधून बाहेर येतो, तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की आता इथून पुढं काय, शिकून झाल्यानंतर पुढं काय. हा एक टप्पा असा असतो की ज्या वेळेला आपल्याला भरपूर वाटा दिसतात आणि नेमकं काय करायचं याविषयी याविषयीची शाश्वतता नसते किंवा याविषयीची निश्चितता ही आपल्या मनामध्ये कायम नसते. आणि नेमका हाच मुद्दा आपल्याला हे ठरवण्यास भाग पाडतो की आपण नेमकं काय केलं पाहिजे, हे आपल्याला तत्काळ ऑन the spot decision त्यावेळेस घेता येत नाही. आणि याचा परिणाम असा होतो की आपण परत पुढे जेव्हा शिक्षण संपल्यानंतर तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे, आपण हे डिसाईड करायचं ठरव विसरलो की आपण पुढे नेमकं काय करायचं शिक्षण झाल्यानंतर. आणि मला वाटतं हे शिक्षण घेत असताना जाणीवपूर्वक आपण अशा पद्धतीचं शिक्षण घेतलं पाहिजे, त्याला पूरक ठरेल. आता बऱ्याचदा असं होतं की हा मार्ग आपल्याला लवकर न सापडल्यामुळं कदाचित आपली जी अवस्था आहे ती केवळ एका दिशा नसलेल्या नावाड्याप्रमाणे अवस्था होते. दिशाहीन नावाड्याप्रमाणे आपली अवस्था होत असते. म्हणजे काय, तर याच्यामध्ये आपण असा सारखा विचार करतोय की आपण काय करणार पुढे, काय करणार पुढे, काय करणार. आणि तेव्हा आपण आपल्या शिक्षणानुसार काहीतरी करायला जातो. आपलं शिक्षण ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीने मार्ग शोधायला जातो. पण बहुतेकदा हा मार्ग एवढा कठीण असतो की आपण त्यामध्ये पूर्णपणे प्रोसीड होऊ शकत नाही. मध्येच आपल्याला तो रस्ता कुठेतरी सोडावा लागतो आणि त्याचा परिणाम असा होतो की आपण एका चुकीच्या मार्गावरती निघून जातो. आणि नंतर मग आपल्या असं लक्षात येतं की आपण आता तर खूप दूरवर आलोय आणि आपल्याला इथून पुढे मार्ग भेटणार नाही. आणि तेव्हा मग आपण आपल्या शिक्षणाचा, करिअरचा प्रामुख्याने विचार चालू करतो. तर हे जे आहे की सुरुवातीची जी अनिश्चितता आहे, ती अनिश्चितता आपल्याला कशी काढून टाकता येईल आणि त्यासाठी आपलं स्व करता येईल की नेमकं आपण कोणत्या टाईपच्या करिअरसाठी आपण इच्छुक आहोत किंवा आपल्याला कोणत्या करिअर फील्डमध्ये यश हे हाती भेटेल. तर सुरुवातीची अनिश्चितता ही काही शेवटचं रिझल्ट नसतं. कदाचित सुरुवातीला निर्णय चुकू शकतात आणि नंतरच्या काळात आपल्याला योग्य तो मार्ग गवसू शकतो, योग्य तो मार्ग सापडू शकतो, शोधू शकतो आपण. कारण वेगवेगळ्या चुकांच्या अनुभवातून शिकणं ही प्रोसेसच वेगळी आहे आणि मला वाटतं ही नॅचरल आहे, अगदी नैसर्गिक आहे. सुरुवातीच्या काळात जितक्या आपण चुका करू तितकं आपण जास्त बरोबर काय आहे याचा आपण शोध घेत असतो. म्हणजे एडिसनचं इथं वाक्य आपल्याला आठवतंय की त्याचे हजारो प्रयोग अयशस्वी झाले, पण त्याचा अर्थ असा नव्हता की की तो पूर्णपणे अयशस्वी झालाय. उलट तो प्रगतीकडे चालला होता आणि त्याचे जितके काही अयशस्वी प्रयत्न होते ते सगळे प्रयत्न हे त्याला यशाकडे नेण्यासाठी कारणीभूत ठरलेले आहेत. म्हणजे आपण सुद्धा करिअर निवडत असताना त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की एखाद्या कामामध्ये अपयश आलं म्हणजे ते कायमस्वरूपी अपयश आहे असं न मानता त्याच्याऐवजी आपण आपल्या बुद्धिसामर्थ्याच्या जोरा जोरावरती, आपल्या अनुभवाच्या जोरावरती आपण नंतरच्या काळामध्ये योग्य तो मार्ग निवडू शकतो आणि ती सक्षमता माणसाच्या मेंदूला, आपल्या स्वभावाला दिलेली आहे. म्हणजे ही निसर्गदत्त देखील देणगी आहे आणि या देणगीचा उपयोग आपण <clears throat> केला पाहिजे. मुळात आपण सुरुवातीला जिथं ठरवू शकत नसतो की आपण नेमकं काय करायचं, त्यावेळेला आपल्याला दहावीचा रिझल्ट फायद्याचा ठरतो. दहावीमध्ये खूप छान मार्क आहेत म्हणजे पुढे जाऊन खूप यश मिळणार आहे असं पण नाही. तर शालेय जीवनाचा जो अंतिम टप्पा आहे, ज्याला आपण दहावीचा टप्पा म्हणतो, आता सध्याच्या एज्युकेशनल सिस्टीमनुसार दहावी बारावीचा टप्पा, याच्यानंतर खऱ्या अर्थानं करिअरची जी डायरेक्शन आहे ती चेंज होत असते. ही डायरेक्शन कशा पद्धतीनं आपण हँडल करतो, ही सिच्युएशन आपण कोणाच्या मार्गदर्शनाने परिस्थिती हाताळतो, हे आपण जरासं जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे. आपल्या शिक्षकांच्या मदतीनं, घरच्यांच्या मदतीनं किंवा आपल्या परिचयातल्या जाणत्या व्यक्तीकडून योग्य तो सल्ला आणि योग्य ते मार्गदर्शन मिळालं तर आपल्या आयुष्याला कदाचित कलाटणी भेटू शकते. आणि हे तितकंच महत्त्वाचं आहे की आपण करिअरच्या दृष्टिकोनातून आपल्या दहावीच्या रिझल्टला, बारावीच्या रिझल्टला फार महत्त्व देतो आणि म्हणून करिअर ही आपली पहिली प्रायोरिटी असली पाहिजे. काय करणार आहोत हे आपल्या समोर फिक्स पाहिजे आणि त्याशिवाय आपण पुढचा मार्ग निवडू शकत नाही. तर म्हणून सगळ्यांनी जाणीवपूर्वक याच्याकडं प्रायोरिटी दिली पाहिजे, प्रायोरिटी बेसवरती ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता इथं मी जरासा दुसरा अँगल बघणार आहे की मुलांच्या दृष्टिकोनातून करिअर काय आहे आणि मुलींच्या दृष्टिकोनातून काय आहे. एक इंडियन सोसायटी जर आपण कॉन्टेक्स्ट घेतला, इंडियन सोसायटीच्या विचारामध्ये मुलांच्या बाबतीतला करिअर आणि मुलींच्या बाबतीतलं करिअर हे थोडंसं वेगळं आहे.
कारण भरपूर हुशार मुली या नंतरच्या आयुष्यामध्ये, शालेय आयुष्यामध्ये गायब झालेल्या दिसतात. कारण आपल्याकडचं ते वातावरण वेगळं आहे. चे जे अ, अलिखित काही नियम आहेत, त्यानुसार <clears throat> मुलींच्या शिक्षणाचा अ, आत्ता अलीकडे काही प्रमाणात उपयोग जरी होत असला, म्हणजे काही महिला डॉक्टर बनतायत, काही महिला इंजिनियर बनतायत, पण तरीही इन सोसायटी ही अशी आहे ज्याच्यामध्ये महिलांच्या करिअरला फारसं महत्त्व तितकं दिलं जात नाही, आजही दिलं जात नाही. आणि समजा दिलं जातही असेल एखाद्या अ, उच्चभ्रू कुटुंबामध्ये किंवा थोड्याशा वेल एज्युकेटेड फॅमिलीमध्ये असं लक्षात आणलंही जात असेल की महिलांनी पण शिकलं पाहिजे, महिलांनीही अ, कामाधंद्याला लागलं पाहिजे. आता शिकलं म्हणजे कामाधंद्याला लागलंच पाहिजे असं काही नाही आहे. पण शिक्षण घेऊन या मुली जातात कुठं? हा एक अ, मूळ प्रश्न आपल्याला इथं विचार करण्यासारखा आहे. आपल्याकडं सिस्टीम अशी आहे की एकत्र कुटुंब पद्धती आहे. त्यानंतर घरामध्ये सर्वांनी एकत्र राहावं, काही व्यवस्थित काम करावं, सर्वांनी घरकुटुंब व्यवस्थित चालवावं, या पद्धतीचा आपला इंडियन सोसायटीचा पाया आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण काही करू शकत नाही. म्हणजे थोडे मुलींच्या करिअरला लिमिटेशन येतात ते अशामुळं घरातून जर तेवढी मु मुबलक काय म्हणतात त्याला मोकळीक भेटत असेल तर नक्की मुली पुढे जाऊ शकतात आणि त्याची उदाहरणं आपल्याकडे आहेत आणि संविधानानंतर त्यांना भरपूर ताकद दिलेली आहे हे महिलांना. तर मुलींच्या बाबतीत हे करिअर एक आपण जरासं कधी वेगळा विषय घेऊया. पण सध्या मला फोकस करायचा आहे तो मुलांच्या दृष्टिकोनातून की इन जनरल परसेप्शनच्या दृष्टिकोनातून सर्वांसाठी करिअर हे प्रायोरिटी असलं पाहिजे. आपलं शिक्षण झाल्यानंतर आपण छानपैकी कामाधंद्याला लागलं पाहिजे. एखादा जॉब असेल, एखादी नोकरी असेल किंवा एखादी एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, यानुसार आपण आपल्या शिक्षणाचा उपयोग करून पुढे गेलं पाहिजे. मुळात मुलांच्या दृष्टिकोनातून चॅलेंजेस हे भरपूर आहेत. घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, पर्सनल काही ॲम्बिशन्स आहेत आणि ह्या गोष्टींच्यामध्ये मुलांची नेमकी मानसिक बरड जी होते, एका गिरणीप्रमाणे हे सगळं काम चालतं. चक्कीमध्ये ज्याप्रमाणे पीठ पिसलं जातं त्याप्रमाणे डोक्यामध्ये असंख्य विचार येतात की नेमकं आपण काय करतोय आणि त्या परि त्याच्यातून आपल्या पर्सनल जबाबदाऱ्या, आपण घरपरिवाराच्या जबाबदाऱ्या कशा निभावतोय याचं एक वेगळंच टेन्शन साधारण पुरुष मनाला हे लागत असतं. मग हे आपण थोडंसं करिअरच्या साठी वेळ काढत असताना याकडे जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे की आपण ह्या गोष्टी सोडत तर नाही आहे ना. तर बऱ्याच वेळेस आपल्याला सॅक्रिफाईस करावं लागतं आणि त्याशिवाय कामं होतही नाहीत असंही दिसून येतं. तर हे सॅक्रिफाईस कोणत्या लेव्हलला असावं हे ज्याचं त्याचं पर्सनल लाईफ ठरवू शकतं. पण एवढं मात्र नक्की आहे की मुलांच्यात आणि मुलींच्यात करिअर ऑप्शन्समध्ये आणि करिअर अपॉर्च्युनिटीजमध्ये, या करिअरच्या संदर्भातल्या संकल्पनेमध्ये प्रचंड मोठा गॅप आहे आणि दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या. तर मुलांच्या दृष्टिकोनातून करिअर, पुरुष मनाच्या दृष्टिकोनातून करिअर हे एक अत्यंत प्रायोरिटी बेस्ड क्वेश्चन आहे, ज्याच्यामध्ये मुलांनी पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही गोष्टींवरती लक्ष दिलं नाही पाहिजे. आता आपण बऱ्याचदा पाहतोय, अगदी म्हणजे पूर्वी तरी कॉलेज पुरतं फक्त मर्यादित होतं, की कॉलेज पुरतं गाणी निघायची, फिल्म गाणी कॉलेजपुरती निघायची. मग त्याच्यामध्ये लव्ह मॅटर्स असतील, अफेअर्स असतील, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पुरुषाच्या करिअरवरती काय परिणाम होतो याचा विचार प्रकर्षाने करणं गरजेचं आहे. आता आता तरी अलीकडे प्रेम प्रकरण, हेला तर प्रेम प्रकरण सुद्धा म्हणता येणार नाही. आकर्षणाची प्रकरणं ही अगदी शालेय वयातून चालू होतात. हे एक चिंतेची विषय, हा एक चिंतेचा विषय आहे, गंभीर विषय आहे. आता याच्या माध्यमातून करिअर कोणत्या पद्धतीचं करिअर आपण सेट करणार आहे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पूर्वी तरी हे वय कॉलेजच्या लेवलपर्यंत होतं, पण आता काय झालंय की शालेय वयापासूनच अ, मुलांच्या मनावरती या गोष्टी फिल्मच्या माध्यमातून, गाण्यांच्या माध्यमातून बिंबवल्या जाते आणि त्याचा परिणाम असा होतोय की मुलं अभ्यास सोडून बाकीच्या कामांमध्येच जास्त लक्ष देत आहेत. आता बाकीच्या कामांमध्ये लक्ष देत आहेत याचा अर्थ उपयोगी कामांमध्ये लक्ष देत आहेत असंही नाहीये. तर थोडं या विषयाकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे आणि खास करून मुलांनी तरी, पुरुषांनी तरी आपल्या करिअरकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. कारण पुढे जाऊन आपल्याला स्वतःच्या वैयक्तिक जबाबदाऱ्या सांभाळायच्या असतात, फॅमिली जबाबदाऱ्या सांभाळायच्या असतात. इंडियन कॉन्सेप्टमध्ये विचार करतोय मी. एक पुरुष भारतीय समाजामध्ये घरपरिवाराच्या सगळ्या जबाबदाऱ्या उचलत असतो आणि महिला सुद्धा उचलतात, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण आता सध्या आपण विचार करतोय ते पुरुषांच्या दृष्टिकोनातून. म्हणून तर पुरुषांनी पूर्णपणे आपल्या करिअरकडं आणि आपल्या ग्रोथकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मुलांनी ही गोष्ट प्रकर्षानं आपल्या डोक्यामध्ये फिट करून ठेवली पाहिजे की आपण नेमकं आपलं करिअर करतोय का, आपल्याला जे हवंय ते मिळवतोय का, घर, बंगला, गाडी या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात आणि त्या असल्या पण पाहिजेत. आणि मी तर म्हणतो त्याच असल्या पाहिजेत, त्याच असल्या पाहिजेत. त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही गोष्टींचा विचार आपण आपल्या आयुष्यात करू नये, करू करूच नये. म्हणजे कारण काय होतंय, कारण आपण त्याच्यामुळं आपल्या मुख्य उद्देशापासून डायव्हर्ट होऊ शकतो. मग शिक्षण घेत असताना काही वर्ष होत आहेत आणि करिअर सांभाळण्याच्या नादामध्ये आणखीन काही वर्ष लॉस्ट होत आहेत. आणि या गोष्टींमध्ये ज्या प्रमुख काही गोष्टी आहेत, ज्या माणसाला साथीदाराची आवश्यकता आहे, लग्नाचा उशीर होतो. म्हणजे करिअरच्या नादी लागल्यानंतर, शिक्षणाच्या नादी लागल्यानंतर कदाचित लग्नाला सुद्धा उशीर होऊ शकतो.
लग्न उशीर झाला की पारिवारिक जबाबदारी उशिरा यायला सुरुवात होतात. म्हणजे हे एकंदर तणावाचं वातावरण जे पुरुष मनावरती होत असतंय कळत न कळत, या सगळ्यांचा परिणाम, या सगळ्यांचं कारण जर आपण मुळात शोधलं तर ते योग्य प्रकारचं शिक्षण आणि योग्य प्रकारचं करिअर याच्यामध्ये दडलेलं आहे. आणि म्हणून आपण या गोष्टीकडं अगदी जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे की आपण जे शिकतोय ते आपल्या करिअरला खरंच फायदेशीर आहे की नाही आणि त्याच्यानुसार आपण काम करतोय की नाही ते आपण जाणीवपूर्वक तपासलं पाहिजे. आणि जर तसं नसेल तर आपण ते तत्काळ थांबवलं पाहिजे आणि आपण योग्य त्या कामाकडं लक्ष द्यायला हवंच. हा मुद्दा सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे. आता एक अजून काम याच्यामध्ये असं येतं की आपण आपल्या स्किल्सवरती काम करतोय का? ज्या सुट्ट्या सुट्ट्यांचा वेळ आपल्याला भेटतो, ज्या जिथे जिथं आपल्याला थोडासा मोकळा वेळ भेटतो, या मोकळ्या वेळेचा आपण काय फायदा करतो हे थोडंसं पाहिलं पाहिजे. आपण अशा पद्धतीचे जे आपल्याला फायदेशीर आहेत अशा गोष्टी आपण ऐकतो का, अशा गोष्टी आपण पाहतो का, अशा गोष्टी आपण नवीन शिकतो का, या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. आणि जर तसं होत नसेल तर आपण चुकीच्या मार्गावरती. आणि म्हणून जर आपल्याला योग्य ट्रॅकवरती राहायचं असेल तर आपण या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे निभावल्या पाहिजेत. आपल्या करिअरला आपली प्राय प्रायोरिटी बनवलं पाहिजे, तरच आपण योग्य टिकाव या सोसायटीमध्ये धरू शकतो. अदरवाईज पुरुषांना तरी किंमत नाही. जर पुरुष हा मोकळ्या मोकळ्या खिशाचा असेल तर अजिबात त्याला या जगामध्ये किंमत नाही असं मला वाटतं. तर मोकळा खिसा हा राहू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी योग्य पद्धतीचं शिक्षण आणि योग्य करिअर मार्ग लवकरात लवकर मिळावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर असा आजचा विषय होता. यामध्ये बरेचसे मुद्दे आहेत. आणखीन आपण एक दुसरा विषय सोडलेला आहे की मुलींच्या करिअरच्या बाबतीतला विषय होता, तो आपण परत कधीतरी नंतर घेऊया. पण आता सध्या जो आपण विषय घेतला, I hope बऱ्याच जणांना याच्यातून मदत नक्की मिळाली असणार आहे. तर की तसा मार्ग, योग्य ते करिअर प्रत्येकाला लवकर भेटतो अशी अशी मनोकामना करून मी सध्या थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.